नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका विशेष व्हिडिओमध्ये. विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रात सोयाबीन बाजारभाव पुन्हा एकदा तेजीत. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. काल आपण बघितलं तर बाबुळगाव या ठिकाणी 5000 रुपयाचा बाजार होता. आज अकोला या ठिकाणी 5000 रुपयाचा बाजारभाव आहे. लातूर मार्केट असेल, वाशिम मार्केट असेल, त्याचबरोबर हिंगोली मार्केट असेल, उमरेड मार्केट असेल, मलकापूर असेल, अमरावती असेल, दुधनी असेल, या सर्व ठिकाणी सोयाबीन बाजारभावामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळत आहे. जो बाजारभाव 40-45 रुपयापर्यंत होता, आता हा 50चा आकडा पार केलेला आहे. महाराष्ट्रात ॲव्हरेज बाजारभाव 48-49 रुपये सर्व शेतकऱ्यांना मिळत आहे. सर्व शेतकरी वर्गासाठी आनंदाची बातमी आहे. सोयाबीननी 5000चा टप्पा पार करण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसापूर्वी आपण अंदाज टाकला होता सोयाबीन ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात 5000चा टप्पा पार करणार. आता तो अंदाज थोडासा खरा होत आहे. 50 नंतर आता 55चा आकडासुद्धा लवकरच सोयाबीन पार करेल यात काही शंका नाही. कारण आपण महत्त्वाची कारणं बघितली तर सोयाबीनची मागणी वाढलेली आहे, देशांतर्गत असेल, देशाच्या बाहेर असेल. पहिलं मार्केट आहे ज्या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे अकोला मार्केट 1477 क्विंटल अवकाळले 4000 ते 5000 रुपये. टॉप क्वालिटीची पिवळी सोयाबीन आज या ठिकाणी 5000 रुपये प्रति क्विंटल 50 रुपयाचा बाजारभाव अकोला सोयाबीन मार्केटमध्ये. सरासरी दर 40 ते 50 रुपये आपल्याला अकोल्यामध्ये पाहायला मिळते. अमरावती मार्केट 1776 क्विंटल अवकाळले 4200 ते 4776 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती येथील टॉप क्वालिटी सोयाबीनला चांगला बाजारभाव गेल्या काही दिवसापासून वाढ आपल्याला झपाट्याने दिसत आहे. गेल्या काही दिवसामध्ये बघितलं आपण तर हिंगोली मार्केट 700 क्विंटल अवकाळले 4000 ते 4920 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगोली या शहरामध्ये. सरासरी दर 40 ते 49.2 रुपये आपल्याला बाजारभाव आहे. कारंजा मार्केट 800 क्विंटल अवकाळले 4300 ते 4910 रुपये सरासरी दर 47, 48, 49 रुपयापर्यंत कारंजा या शहरामध्ये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचं मार्केट जे आहे याच्यामध्ये महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारा लातूर मार्केट 2870 क्विंटल अवकाळले 4000 ते 4890 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये. सरासरी दर 40 ते 49 रुपये. टॉप क्वालिटी आजचा सोयाबीन बाजारभाव लातूर या ठिकाणी 4890. सरासरी दर महाराष्ट्रामध्ये राहुरीमध्ये बघा 4600, कारंजा 4900, मनोरा 4876, हिंगोली 4850, त्याचबरोबर लातूर 4900, अकोला 4990 म्हणजे 5000, यवतमाळ 4830 रुपये, औरत शहाजानी 4800 रुपये, अहमदपूर 4930, त्याचबरोबर अंबेजोगाई 4900, सावनेर 4600, 4700, चिखली 4700, अंबेजोगाई 4820, लोणार 4750, त्याचबरोबर निलंगा 4837, औरत शेजारी 4781, कळंब 4900, त्याचबरोबर चांदूर रेल्वे 4760, बाबुळगाव 5005 रुपये, सिंधी 4600, सिंधी सेलू 4850. आज सर्वात जास्त बाजारभाव बाबुळगाव आणि अकोला या ठिकाणी 5000च्या घरात आहे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप सोयाबीन मार्केट रेट. त्याचबरोबर टोमॅटो असतील, तूर असेल, यांचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.